मी माझं बालपण जरी आठवलं तर लहानपणी आम्हाला इयत्ता 12वीपर्यंत पायाला चप्पल कधी मिळाली नाही. आई आमची दुसऱ्याच्यात वाकळाशिवाय गेली तर दुसऱ्याच्या चड्ड्या आणून त्याला ठेगळं लावून आम्ही त्या चड्ड्या वापरल्यात. ही रिअल परिस्थिती आहे. मराठी शाळेत ज्यावेळेस आम्ही शिकत होतो तेव्हा असं एखाद्या श्रीमंताचा मुलगा जरी शाळेच्या बाजूने गेला तरी आम्ही भगवंताला म्हणून म्हणून प्रार्थना करायचो की देवा, आम्हाला ती सायकल नको, पण त्या सायकलीवर एखादा राऊंड मिळाला तरी आम्ही तुझे हजार वेळा अनंत कोटी उपकार मानू. आज त्या भगवंतांना आणि आमच्या कष्टाच्या माध्यमातून आणि ह्या उद्योगाच्या माध्यमातून आज निश्चितपणानं आम्हाला सर्व काही मिळायला लागलंय. सायकल मिळाली, मोटरसायकल मिळाली, चारचाकी मिळाली, उद्या कष्ट केलं तर हेलिकॉप्टरसुद्धा मिळेल हे आणि निश्चितपणे त्या दृष्टीनं वाटचाल चाललेली आहे.
परिस्थितीची जाणीव ठेवत जिद्द आणि कष्टाच्या जोरावर एखादी व्यक्ती काय करू शकते हेच यांचं बोलणं ऐकल्यानंतर आपल्या ध्यानात येतं. जयवंत केंजळे असं या जिद्दी व्यक्तिमत्वाचं नाव असून ते दिवसाला तब्बल 20,000चा नफा कमवतात. हा नफा ते त्यांच्या एका छोट्याशा प्रक्रिया उद्योगातून कमवतात. त्यांच्याकडे असे वेगवेगळे उद्योग सुरू असून JK फर्मच्या माध्यमातून हे उद्योग चालवले जातात. हा 20,000चा नफा ते कोणत्या व्यवसायाच्या माध्यमातून कमवतात हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी कुटुंबातील जयवंत केंजळे यांनी मोठ्या हालाखीच्या परिस्थितीत आपलं BSc केमिस्ट्रीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलंय. शिक्षणानंतर त्यांनी काही काळ गोदरेज कंपनीत, काही काळ गावातील डेअरी व्यवसायात तर काही काळ डाळिंब एक्सपोर्ट उद्योगात काम केलंय. त्यानंतर त्यांनी एका नातेवाईकासोबत भागीदारीत डेअरी व्यवसाय देखील उभारला. परंतु भागीदारीतील गैरसमजामुळे त्यांनी या व्यवसायातून काढता पाय घेतला. यापुढं जे काही करायचं ते स्वमालकीचं असा निश्चय करून मग त्यांनी JK agro या फर्मची सुरुवात केली आहे.
शिरवळ येथे गोदरेज कंपनीमध्ये कामाला होतो. तिथून नंतर मी इथंच बाजूला संतकृपा डेअरीमध्ये बरेच वर्ष उपव्यवस्थापक या पदावर काम केलं. परत डाळिंबचा थर्ड पार्टी एक्सपोर्टचा बिझनेस चालू केला. मधल्या काळामध्ये थोड्या अडचणी आल्यानंतर परत एकदा एका पाहुण्यांच्या मदतीने डेअरी व्यवसायामध्ये सुद्धा पदार्पण करण्याकरता वाटचाल चालू केली. पण तिथेही इनिशियल स्टेजला काही थोडे अपयश आल्यामुळे कुठंतरी स्वतःचा व्यवसाय आपला असावा, स्वमालकीचा व्यवसाय असावा या उद्देशानं या ठिकाणी JK agro export ही फर्म या ठिकाणी चालू केली.
जयवंत केंजळे JK agro फर्मच्या माध्यमातून भुईमुग शेंगांपासून शेंगदाणा तयार करण्याचं काम करतात. त्याचबरोबर या शेंगदाण्यापासून तेल देखील काढलं जातं. परंतु हे तेल काढत असताना ज्या मशीनमधून हे तेल काढलं जातं त्यामध्ये तयार होणारी पेंड खूप जाड आणि ऑइली निघते. यावर उपाय शोधण्यासाठी केंजळे यांनी विविध ठिकाणांहून माहिती घेऊन शेवटी bharat agritech latur यांच्याकडून cold press oil mill आणि पेंड बारीक करण्यासाठी मशीन खरेदी केली. या दोन्ही मशीनच्या माध्यमातून ते आता पापडी पेंड तयार करण्याचा व्यवसाय करतात.
त्या मशीनमध्ये येणार जे जाड पेंड येत होती ती पेंड आम्हाला पातळ, कारण इथं मार्केटची मागणी पातळ पेंडीची आहे, मग ही पातळ करण्याकरता काय करायचं, तर त्याच्या सोल्युशन करता मी bharat agritech latur Maharashtra यांची ही जी मशीन आहे कोल्ड प्रेसमधली, त्या मशीनकरता आम्ही प्रत्यक्ष त्यांच्या फॅक्टरीवर जाऊन आमच्या येथील एक 10 किलो शेंगदाणा पेंड जाडी घेऊन गेलो आणि तिथं त्यांच्या डेमो मशीनवर क्रश केली, तर ती पेंड आम्हाला जी अपेक्षित होती तेवढ्या थिकनेसप्रमाणे पातळ झाली आणि शिवाय जमीची बाजू की ते 10 लिटरमधून आम्हाला अर्धा किलो तेल त्यावेळेस मिळालं. म्हणून ह्या मुख्य उद्देश डोळ्यापुढे ठेवून आम्ही ही मशीन परचेस करायचं व डोक्यात घेतलं. तिथं गेल्यानंतर 10 HPची आम्हाला घ्यायची होती, परंतु सर्व चर्चा झाल्यानंतर आम्ही 15 HPचं मशीनचं सिलेक्शन केलं आणि आज ती पेंड आम्ही या ठिकाणी क्रश करण्याकरता तिथं परत आणखीन चर्चेतून एक निष्पन्न झालं की हे डायरेक्ट मोठे तुकडे आपल्याला ह्याच्यात फीड करता येत नाहीत. मग त्याच्याकरता ती पलीकडचं त्यांनी एक मशीन सजेस्ट केली. मग ते आम्हाला योग्य वाटल्यामुळं ते त्याचे छोटे तुकडे करून योग्य पद्धतीनं त्याला जसा माल पाहिजे तसा माल तयार त्या मशीनमध्ये करून घेतो आणि या मशीनमध्ये टाकून त्याच्यामध्ये राहिलेलं तेल, पण आज मितीला जर बघितलं तर जवळजवळ 10% तेल बॅलन्स तेल आपल्याला मिळतंय आणि पेंड एकदम पातळ होती. त्या जुन्या पेंडीचा दर आमचा होता 35 ते 40 रुपये, आज ही पेंड आमची जाते 50 ते 55 रुपयापर्यंत, म्हणजे पेंडीच्या दरामध्ये वाढ झाला. शिवाय 10% तेल मिळणं म्हणजे खूप मोठा नफा आहे.
तेलाचं प्रमाण जास्त असलेली जाडी पेंड भारत ॲग्रीटेकच्या क्रशर मशीनमध्ये बारीक केली जाते. त्यानंतर ती भारत ॲग्रीटेकच्याच cold press oil मिलमध्ये टाकून त्यापासून चांगल्या दर्जाची पापडी पेंड तयार केली जाते. त्याचबरोबर पेंडीतून निघणारं तेल देखील दिवा तेल म्हणून विकलं जातं. बाजारात या दोन्ही उत्पादनांना चांगली मागणी असल्यानं हा व्यवसाय दिवसरात्र चालत असल्याचं केंजळे सांगतात.
आम्ही सुरुवातीला अगदी 100-200 किलो करत होतो, आज दिवसाला जवळजवळ 1 टनापर्यंत कॅपॅसिटीपर्यंत आम्ही गेलो. या मशीनला लागणारं जे रॉ मटेरियल आहे ते आम्ही आमच्या स्वतःचंच सगळं वापरतोय. म्हणजे शेंगेपासून शेंगदाणा बनवण्याची यंत्रणा मग आमची स्वतःची आहे. तिथून परत निघालेली जाडी पेंड लगेच तात्काळ गरम सिच्युएशनमध्ये या मशीनला आम्ही वापरून, म्हणजे तिकडं तुकडे करून ह्याला वापरल्यानंतर निघणारं तेलसुद्धा अप्रतिम तेल निघतं. पण एखाद्या नवउद्योजकाला ही सगळी सिस्टीम जर बसवणं शक्य नसेल तर त्यांनी आज मी त्याला जाडी पेंड जी लाकडी घाण्यावाल्यांची ती 30 रुपयापासून 40 रुपयापर्यंत बाजारात मिळते, ही घेऊन त्या मशीनद्वारे तुकडे करून या ठिकाणी या मशीनला जर दिली तर त्याच्यामध्ये त्याचं रूपांतर आपल्याला डायरेक्ट 50 ते 55 रुपयामध्ये, म्हणजे रॉ मटेरियल आपलं 35 ते 40 रुपये आणि कन्व्हर्जन होते 50 ते 55 रुपये. आणि हे होत असताना त्याच्यात सुद्धा जवळजवळ 10% तेल निघतं. हे तेल आपल्याला दिवा तेल हा एक बेस्ट पर्याय आहे. देवस्थान आहेत इथं मोठ्या प्रमाणामध्ये ह्या तेलाला मागणी आहे.
जर तुम्ही बाजारात मिळणाऱ्या जाड शेंगदाणा पेंडीवर प्रक्रिया करून ती पापडी पेंड स्वरूपात विकली तरी किलोमागे 15 रुपये नफा मिळतो. त्याचबरोबर दिवा तेलापासून दिवसाला किमान 9 ते 10 हजारांची कमाई होते. यातून मजूर खर्च, वाहतूक खर्च, लाईट बिल असे खर्च वगळता दररोज 20 हजारांचा निव्वळ नफा शिल्लक राहतो.
तुम्ही एक टनाचं काम केलं तरी 35 रुपयाचं कन्व्हर्जन तुमचं 50 रुपयेमध्ये धरा किंवा 40 रुपयाचं कन्व्हर्जन 55 रुपयेमध्ये धरा, म्हणजे 15 रुपये जरी गॅप मारला तरी टनाला तुमचं 15,000 रुपये तुमचे निश्चितपणानं प्रॉफिट होतोय. आणि 15,000 प्लस त्याच्यामध्ये 10% तेल म्हणजे 100 लिटर तेल, 100 लिटर तेल हे साधारण दिवा तेल 90 ते 100 रुपयानं जातं.
जयवंत केंजळे यांनी भारत ॲग्रीटेकचीच मशीन का खरेदी केली हे देखील ते आवर्जून सांगतात. कारण बाजारात कमी दरात विकावी लागणारी जाड शेंगदाणा पेंड आणि त्यातून निघणाऱ्या तेलामुळं ते महिन्याला लाखो रुपयांचा नफा कमवतात. हे फक्त भारत ॲग्रीटेकच्या मशीनमुळे साध्य झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
ही मशीन कुठल्याही प्रकारे गरम होणे वगैरे काही होत नाही. एकसारखी मशीन 4-5 दिवस चालवली तरी कुठलाही इश्यू होत नाही. अतिशय उलट जितकी जास्त वेळ चालवेल तेवढा उत्कृष्ट आणखीन पेंड निघत जाते.
जयवंत केंजळे पेंड प्रक्रिया उद्योगासोबतच विविध प्रकारच्या तेलबियांवर प्रक्रिया करून त्याचं तेल देखील बाजारात विक्री करतात. त्याचबरोबर जेके फर्मच्या माध्यमातून तयार शेंगदाणा विक्री व्यवसाय, कोल्ड स्टोरेज व्यवसाय अशा विविध माध्यमातून आर्थिक कमाई करतात. त्याच्याच भरवशावर ते भविष्यात हेलिकॉप्टरसुद्धा खरेदी करण्याची स्वप्न बाळगत असून त्यांची ही वाटचाल नव्यानं प्रक्रिया उद्योगात येणाऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. जर तुम्हालाही अशा प्रकारचा कोणताही प्रक्रिया उद्योग करून आपली आर्थिक प्रगती साधायची असल्यास bharat agritech latur यांच्याशी 9619663055 या क्रमांकावर अवश्य संपर्क साधा.